अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय ७ प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी राघव रामा, जय जयाजी मेघश्यामा. संतजनांच्या विश्रामा सीतापते दशरथे. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर. ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी. तुझी कृपा झाल्यापायी तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिल ते ते नेई काम आपले तडीला. भूपतीचा वशिला ज्या ते देवा लाधला. तो वैद्य होतो दिवाणाला नीच कितीही असला तरी. ऐशा अमोघ कृपेला होईन कामी योग्य भला. याचा जो मी विचार केला तो ऐसे आले कडोन. नाही ज्ञान नाही भक्ती खरीखुरी हे श्रीपती. ऐसी आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा आशाळभूत ते न कदा स्थिर होत. नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातक्याला केवी लाधला वशिला. तुझा सांग जगत्पाला हे व्यावहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची. ऐशी साक्ष पुराण्याची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यान काही नवल जाण. तो पातक्या लागून उद्धारितसे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आन. देवा मम पातका लागून कमपि आता पाहू नका. रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा. दासगणू शरण चरणा आता उपेक्षा करू नका. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव. याचा पुढारी खंडेराव पाटील गणेश कुळीचा. हे पाटील घराणे जाण आहे अति पुरातन. घरचे धन कनक संपन्न पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संतसेवा होती खरी. आली भाग्ये जमेदारी मग काय विचारिता. महादाजी पाटलास दोन मुलगे औरस. थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्त निका. गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुलगे होते सहाजण. कुकाजी नुसता भाग्यवान पुत्र नव्हता त्याचे कुशी. कडताजी पावता मरण साही मुलांचे संगोपन कुकाजीने केले जाण जन्मदात्या बापापरी. कुकाजीच्या आमदनीत भरभराट झाली बहुत. अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार. यांच्यापुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती पाच बंधू निश्चिती. गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीचा पाटील जमेदार सत्ता होती साचार. पैशाचा तो निघे धूर जयाचिया सदनामध्ये. बंधू तारे तालीम निघती, दंडापट्टे खेळीती. कुस्तीचा तो शौक अति होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा, तरी जयजयकार पाटलाचा. म्हणतील तो शब्द त्याचा, झेलणे भाग रयतेला. नियमी कटकटी मारमाऱ्या शेगावात होती खऱ्या. पाटील एक्या मापी साऱ्या लोकांप्रती मोजीतसे. हा सज्जन साधू संत, हे न ज्यांच्या मनी येत. वाटेल त्या बोलीत सत्य, अथवा तद्वा यथामती. असो पाटील बंधूंनी राऊळात येऊनी महाराजा ते हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशा गण्या, खातोस का ताक कण्या. ऐशा गोष्टी अतिउण्या त्यांनी कराव्या समर्थ्यांसी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हासवे निश्चिती. तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणोन. त्याचे दाव प्रत्यंतर, नातरी आम्ही देऊ मार. याचा करी विचार बऱ्या बोलाने एधवा. त्याचे बोल ऐकावे समर्थ्यांनी न उत्तर द्यावे. अवघे हसण्यावरी न्यावे कोप न धरावा यत्किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थ्यांसी ऐसे वदला. नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली बहु, याचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले. सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलगी. गजानन बोलले त्यावरी, भास्करा थोडा दम धरी. ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त. मात्र विनया प्रती धारा त्यांच्यापाशी नाही जरा. शोधुनी पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुज. ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची. कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उर्मटपणा हेच आहे भूषण. काय वाघाचे ते वजन असावे सांग गायीपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाणा. अग्नी नेतो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उर्मटपणा जाईल. पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवळ होई. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी. महाराजाला धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्यासवे. तुला कुस्तीत करीन चीत, चला जाऊ तालमीत. उगे न बैसे ऐसे म्हणत गणगणात बोते. तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू. मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानवले, दोघे तालमीमध्ये गेले. समर्थ्यांनी कौतुक केले ते आता परियेसा. खाली बसले गजानन, उठिव आता मज लागून. असलास जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठवावया लागला यत्न करावया. परी ते गेले अवघे वाया हालेनात समर्थ मुळी. घामाघूम तनु झाली शक्तीची ती कमाल केली. पेच झाले निर्बळी समर्थ्यांसी झुंजता. हरी म्हणे मनात हा केवढा तरी सशक्त. अचल ऐसा पर्वत याच्यापुढे येईल उणा. हा किडकिडीत दिसतो जरी शक्ती याची गजापरी. खोड्या आमुच्या नानापरी आजवरी याने सहन केल्या.
त्याचे हेच कारण हा गजापरी बलवान. आम्ही जृंभका समान म्हणून नाही रागावला. जृंभकाच्या चेष्टेला गजपती न मानी भला. श्वानाचिया भुंकण्याला व्याघ्र देना किंमत. काही असो याच्या पायी आता ठेवणे आली डोई. आजपर्यंत मी नाही कवणासीही नमन केले. समर्थ म्हणाले हरीला आता बक्षीस द्या आम्हाला. नातरी चित्त मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती ह्या मर्दानी शोकट श्रेष्ठ सर्वाहुनी. कृष्ण बलरामे बालपणी ऐशा कुस्त्या केल्या रे. मुष्टिक आणि चाणूर मल्लविद्येने परमेश्वर. वधिता झाला साचार जे देहरक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर दुसरे ते घरदार. तिसरीचा तो प्रकार आहे धन मानाचा. तुझ्याप्रमाणे पुतनारी पाटील होता यमुनातीरी. गोकुळीची पोरे सारी त्याने केली सशक्त. तैसे तुवा करावे शरीरबला वाढवावे. नातरी हे सोडावे पाटील नाव आपुले. हे बक्षीस द्यावे मज नातरी कुस्ती करी आज. येणे रीती उतरला माज समर्थांनी हरीचा. हरी म्हणे समर्थास आपुली कृपा असल्यास. शेगावच्या लेकरास अशक्त करिता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने. जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून. अधवा तधवा भाषण करणे पुण्यपुरुषाशी. ही पाहुनी त्याची कृती इतर बंधू बोलती. हरी तू त्या जोगड्याप्रती का भीतोस कळेना. आपण पाटलाचे कुमार या गावीचे जमेदार. अते तू उचकारे ठेविशी शिर पदी त्या नागर. त्या पिशाचे थोतांड गावी माजले उदंड. त्याचा पाहिजे काढिला द्वाड लोका सावध करावया. ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलाचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे. वैद्य साधूचे वेष धरिती वेड्या वाकड्या कृत्या करीती. बाया बापड्या भोंदिती याचा करी विचार. सोन्या कस लावल्याविन न कळे रे सोनेपण. तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला जेव्हा रेडा बोलला. परीक्षेविना कवनाला अस्थानी मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची. मोळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरी न काही बोलला इतरांनी प्रश्न केला. अरे पिशा या उसाला खातस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा नसेल तुवा साची. तरी एक अट आमुची आहे ते तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या एधवा अंगावर. त्याचे वडना उठले जर तरीच योगी मानू तुला. ऐसे भाषण ऐकिले महाराज काही न बोलले. लेकरांचे बलिष चाळे न मनी आणि सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर अरे हा भ्याला साचार. उसाचा तो खाण्या मार हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती अरे मौन हीच संमती. त्याने दिधली आपणाप्रती आता काय पाहता. ते दोघा तिघा मानवले ऊस करी घेतले. समर्थांसी मारण्या भले आले चढून अंगावर.
ते पाहता नारी नर मंदिरी जे होते इतर. ते पडू लागले भराभर भास्करा तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोरांसी नका मारू समर्थांसी. या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य. तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दीनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी. तरी हीन दीन लेखून त्यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का भिकारी ते चाल करीती वाघावरी. उगीच बंदूक घेऊनी करी न मारिती नाकतोंडा. मारुतीने जाळिली रावणाची लंका भली. उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. यावरी म्हणती पोरे तुमचे भाषण ऐकिले सारे. गावीचे लोक अत्यादरे योग योगेश्वर म्हणती या. म्हणून त्याचा पहाया योग येथे आलो आम्हा चांग. यात न घ्यावा तुम्ही भाग पहा मौज दुरुनी. ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत. जैसा का झोडितात आंब्या शेती कृषीवल. परी न महाराज डगमगले मुला पाहून हसत बसले. कोठेही ना उमटले वळ त्याच्या अंगावर. ते पाहता पोरे भ्याली चरणी त्याच्या लागली. म्हणती खराच आहे बली हा योग योगेश्वर. महाराज म्हणती पोराला मुलांनो तुमच्या कराला. असेल अति त्रास झाला मारण्याने मजलागी. त्या श्रमाचा करण्या नास काढून देतो इक्षुरस. तुम्हा लागी प्यावयास या बसा माझ्यापुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला. हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या उसाची अवघी मुळी समर्थांनी पहा पिळली. आणि प्याया कारणे दिली रस नव्हाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष चरखा वाचून काढिला रस. ते पाहता बालकास अति आनंद जाहला. लोक म्हणती ही योगशक्ती दंतकथा मुळी नसती. योग जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थे शक्ती येते परी न येशी कायम टिकते. सशक्त आपल्या राष्ट्रा ते करणे असल्या योगशिका. हेच तत्त्व सुचवावयासी त्या पाटील अर्भकांशी. करे काढून रसाशी दाविते झाले श्रोतेहो. समर्थांसी वंदून गेली पोरे निघून. खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आपुल्या गावात गजानन ईश्वर साक्षात. त्यांचा आज आम्हाप्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी. ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला. परी मार्दव वाणीला मुळी नव्हते यत्किंचित. गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे. अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी. प्रेम आत्यंतिक जे काही तेथे ऐसे घडून येई. आई लेकरा माझी होई भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला आता दुसरा राहिला. तोही सांगतो ऐका भला सावधान चित्ताने. नोकर चाकर हीन दीन त्यांच्यासवे जे भाषण. करीती संभावित जन तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाटला पडे साची. का की रयत गावची लेकरे त्याची निःसंशय.
श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे, श्रीसमर्थाकारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी, परी प्रेम उपजे अंतःकरणी. पहा नारळा लागुनी वर करवंटी खोबरे यात. याच न्याये तयाचा परिपाठ होता बोलण्याचा. वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना. सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी. मग का रे तुझी वैखरी मुग्ध होते त्याच्यापुढे. तुला नाही पोरबाळ, माझा झाला वृद्धापकाळ. नातवंडांचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांना स्वामी समर्थ गजानना. म्हणावे द्या करून करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्या सत्य पुरतील तुझे मनोरथ. आणि माझाही अवघा हेत तडीस जाईल त्यायोगे. साधू पुरुषा अशक्य काही जगत्त्रयी या उरले नाही. संत लाभाचा करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडू ते मानवले एके दिवशी बोलणे केले. मारुतीच्या मंदिरी भले ते एका येणे रीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता. इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुजप्रती. इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्याचे दावी प्रत्यंतर उगा नको करू उशीर. तुझ्यापाही ज्याचे शिर तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकिले महाराज त्याशी बोलले. आज हे उत्तम घडून आले त्वा याचना केली आम्हा. सत्ता धन तुझ्या हाती तू प्रयत्नवादी असशी निगुती. मग विनंती आम्हाप्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच म्हणशी बापुडे. मग का रे हे न घडे साह्ये धन बलाच्या. तुझी भव्य आहे शेती गिरण्या दुकाने पेढ्या अती. तुझे न कोणी मोडिती जन शब्द या वऱ्हाडात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करीशी भला. आपणा पुत्र द्यावयाला हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यत्नाधीन. पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये. तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी. दुष्काळात जमिनी पडती उताण्या ख्यात हे. मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपुले चालवी नर. तैसाच हाही प्रकार तेथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था. तू केलीस याचना आता मज कारणे पोराची. याचना केली मागणे भीक हे तू आज केले देख. तुला होईल बालक भिक्या नाव ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी. परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकेल माझी भीड त्याला न हे काही जड. तू घरचा आहेस धड आंब्याचा रस द्विजा घाली. हे मम मानी प्रमाण वचन पुत्र होईल तुझ कारण. आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकिले घरी येऊन सांगितले. कुकाजीसी निवेदिले मंदिराचे वर्तमान.
हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस. तो काही लोटता दिवस समर्थवचन झाले खरे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची नवमास पूर्ण झाले. तिजलागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला. कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने दहम केला बहु गरिबा दिले गूळ गहू पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटात झाले बारसे भिकू नाव ठेविलेसे. पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणाकारण. तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी. पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा देशमुखा पटला न साचा. शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्यापासून. एक फळी देशमुखाची एक फळी पाटलाची. अंतःकरणे एकमेकाची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकांचा करण्याघात. सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन शास्त्री दोन तंत्री दोन. एकमेकापुढे श्वान येता गुरगुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. छत्तिसाचा आकडा सत्य झाला न होईल त्रेसष्टाचा. पुढे गोष्ट झाली ऐशी कुकाजी झाले स्वर्गवासी. पाहुनिया नातवंडासी भीमातटी पंढरीत. तेणे खंडूचे उद्विग मन गेले सहज होऊन. तो म्हणे छत्र पूर्ण माझे आज ढासळले. ज्या चुलत्याच्या जीवापरी मी निर्भय होतो भूमीवरी. तो आधार माझा श्रीहरी का रे नेलास काढून. ऐसी संधी पाहून बालंट आणाया कारण. पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत. ही जमेदारी खान सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित गजानन विजय नामे ग्रंथ. परिसा श्रोते सावचित्त कुतकार्थे सोडुनिया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य सप्तमोऽध्यायः समाप्तः.